नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या SP3630 या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही नेदरलँड्समधील Amsterdam या ठिकाणी चाललो आहोत. Amsterdam ही नेदरलँड्स देशाची राजधानी आहे व सर्वात मोठे शहरसुद्धा आहे. तसेच 12व्या शतकात ॲम्स्टरडॅमची स्थापना एक मासेमारीचे गाव म्हणून करण्यात आली. मासेमारीसाठी वसलेले Amsterdam गाव 17व्या शतकादरम्यान नेदरलँड्सचे सर्वात महत्त्वाचे बंदर बनले. आपल्यासमोर हे शिफोलचे सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय विमानतळ दिसत आहे. मी मदुरो डॅमच्या व्लॉगमध्येही या विमानतळाचा उच्चार केला होता. चला तर पाहूया आपण आता Amsterdam शहर. नागरी वाहतुकीसाठी येथे बस, भुयारी रेल्वे, ट्राम सेवा उपलब्ध आहेत. येथील लोकांचे सायकल हे वाहन अत्यंत लोकप्रिय आहे. तसेच सर्व प्रमुख रस्त्यांवर सायकल चालकांसाठी स्वतंत्र मार्गसुद्धा आखले आहेत आणि 38% लोक हे सायकलवर प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. उत्तम नागरी वाहतूक सुविधा असलेल्या या शहरात रहिवाशांना वैयक्तिक वाहन वापरण्यापासून निरुत्साहित केले जाते. त्याचप्रमाणे येथील अनेक कालव्यांमुळे बोट प्रवास हा देखील महत्त्वाचा वाहतूक प्रकार आहे. आणि आता आपण सुद्धा एका बोटीने प्रवास करणार आहोत आणि Amsterdam शहराची पाहणी करणार आहोत. आम्ही ज्या बोटीमध्ये बसलो आहोत त्यामध्ये आम्हाला इयरफोन द्वारे या शहराची माहिती देत होते. तसेच आम्ही ज्या बोटीमध्ये बसलो आहोत तिचे नाव लवर्स कॅनल क्रूज आहे. येथेही तीन प्रकारच्या बोटी आहेत. एक म्हणजे आम्ही ज्या बोटीत बसलो ती संपूर्ण पॅक आहे, तिचे तिकीट 15.5 युरो आहे. आणि दुसरी बोट म्हणजे सेमी ओपन आहे, तिचे तिकीट 17.5 युरो आहे. पाहू शकता आपण का ती आमच्यासमोर बोट आहे सेमी ओपन. तिचे फक्त विंडो आणि विंडोच ओपन होतात आणि आम्ही बसलो तिचे विंडो नाही ओपन होत. तसेच तिसरी बोट म्हणजे ती संपूर्ण आपली जशी होडी असते ना तशी ओपन असते. तिचे तिकीट 20 युरो आहेत. हा समोर आपल्या रेल्वेसाठी भुयारी मार्ग आहे, तिथूनही सायकलचे मार्ग आखलेले आहेत. आणि या आपल्यासमोर ओपन बोट आहेत, पण हे या बोटी पावसापासून संरक्षण करू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्या बोटीत बसलो होतो. Amsterdam ही नेदरलँड्सची नाममात्र राजधानी आहे, परंतु सरकारची जागा नाही. जे हेग आहे, उदाहरणार्थ राजघराणे ॲम्स्टरडॅममधील डॅम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चौकात रॉयल पॅलेसमध्ये अधूनमधून राहतात. शहरामध्ये इतर राजधान्यांमध्ये आढळणाऱ्या स्मारकीय वास्तुकलाचा अभाव आहे. मोठ्या परेडसाठी योग्य असे कोणतेही विस्तीर्ण चौकसुद्धा नाही आहेत तिथे आणि विजयी कमानसुद्धा नाहीत किंवा आकर्षक पुतळेसुद्धा नाहीत. जुन्या शहरातील अरुंद आणि गजबजलेल्या गल्ल्यांमध्ये ॲम्स्टरडॅमचे अंतरंग व्यक्तिचित्र उत्तम प्रकारे प्रतिबिंबित होते.
तसेच Amsterdam शहर नेदरलँड्सच्या पश्चिम भागात उत्तरहॉलंड या प्रांतात अत्यंत सपाट भागात वसले आहे. येथे अनेक नैसर्गिक व कृत्रिम कालवे आहेत. तसेच अॅमस्टरडॅमची अनेक उपनगरे पाण्यात भराव घालून तयार केलेल्या कृत्रिम जमिनीवर वसली आहेत. आणि 13व्या शतकात ॲम्स्टेल नदीवर एक धरण बांधण्यात आले होते, म्हणूनच या शहराला Amsterdam असे म्हटले गेले. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.